न्यूज, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबरपासून सुरू झाली असली तरी पहिल्या 4 दिवसात दिनांक 10, 11, 12 आणि 13 नोव्हेंबरपर्यंत नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदासाठी एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केलेला नाही. अर्ज भरण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर असतानाही राजकीय पक्षांनी घेतलेल्या वेट अँड वॉच भूमिकेमुळे नामांकन प्रक्रियेचा वेग मंदावला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार निश्चित झाले असल्याची माहिती असूनही त्यांच्याकडून अद्याप एकही नामांकन अर्ज दाखल झालेला नाही. निश्चित उमेदवार असूनही अर्ज भरण्यास झालेला विलंब हा एक रणनीतिक भाग असू शकतो. अंतिम क्षणापर्यंत विरोधकांना आपल्या उमेदवारांची माहिती मिळू नये किंवा शुभमुहूर्त पाहून अर्ज दाखल करण्याची तयारी असावी, अशी शक्यता वर्तवली जात आहे. मागील निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावणाऱ्या शहर विकास आघाडीने आपली अधिकृत उमेदवारी अद्याप जाहीर केलेली नाही. या आघाडीची भूमिका काय राहणार याबाबत असलेला संभ्रम इतर पक्षांच्या हालचालींवर थेट परिणाम करत आहे. आघाडीची चाल समजून घेण्यासाठी प्रमुख पक्ष थांबले असल्याची चर्चा आहे. भाजप, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या प्रमुख पक्षांची नेमकी भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. अनेक इच्छुक कार्यकर्त्यांनी अर्ज घेतले असले तरी पक्षांकडून अधिकृत उमेदवारी जाहीर न झाल्याने सर्वच पक्षातील इच्छुकांमध्ये गोंधळ आणि धावपळ दिसून येत आहे. कोणाला संधी मिळणार यावर सस्पेन्स कायम आहे. काही इच्छुकांनी अर्ज घेतले असले तरी राखीव जागांसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता आणि शुभमुहूर्त पाहून अर्ज दाखल करण्याची तयारी सुरू असल्याचं चित्र आहे. यामुळे अर्ज भरण्याच्या केंद्रावर सध्या शांतता असून मोठी गर्दी किंवा हालचाल दिसत नाहीये. राजकीय पक्ष जाणीवपूर्वक सावध भूमिका घेत असल्याचं हे स्पष्ट लक्षण आहे. पुढील 2 दिवसात चुरस अटळ. राजकीय पक्षांनी उमेदवारीबाबत घेतलेल्या सावध भूमिकेमुळे नामांकन प्रक्रियेचा वेग मंदावला असला तरी अर्ज भरण्याची मुदत जवळ येत असल्याने येत्या 2 दिवसात 14 आणि 15 नोव्हेंबर चित्र पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. अधिकृत उमेदवार जाहीर होताच अर्ज भरण्याच्या केंद्रात मोठी गर्दी आणि चुरस निर्माण होईल. अंतिम टप्प्यात दाखल होणाऱ्या उमेदवारी अर्जांमुळे परंडा नगर परिषद निवडणुकीचे राजकीय चित्र स्पष्ट होईल. परंडा नगर परिषद निवडणुकीत अर्ज भरण्यास थंड प्रतिसाद, अंतिम मुदतीपूर्वी राजकीय पक्षांच्या अधिकृत उमेदवारीची उत्सुकता शिगेला. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.